Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातून जाणाऱ्या मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत, तर बांधण्यात आलेल्या पुलाला देखील तडे गेले आहेत. त्यामुळे या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे जीव धोक्यात आले आहेत. खामगाव ते मलकापूर या पन्नास किलोमीटरच्या मार्गावर शेकडो खड्डे पडल्याने हे खड्डे अपघाताला आमंत्रण देत आहेत. भरधाव वेगाने वाहणाऱ्या वाहनांना खड्ड्यांचा अंदाज येत नसल्याने या खड्ड्यांमुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर याच मार्गावर खामगाव शेगाव रस्त्यावरून बांधण्यात आलेल्या पुलाला देखील तडे गेले असून मोठ्या भेगा पडल्या आहेत. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग प्रशासन एखाद्या मोठ्या अपघाताची प्रतीक्षा करत आहे का, असा संतप्त सवाल उपस्थित केला जातोय.